आज मी 1 किलोच्या प्रमाणामध्ये बिना पाकाचे रवा लाडू बनवतेय आणि हा जो रवा आहे त्याच्यामध्ये आपण असा एक पदार्थ घालणार आहोत की ज्याच्यामुळे आपल्याला लाडू वळायला एकदम सोपे पडतील आणि चव पण अगदी दुपटीने वाढते ह्याच्यामुळे.
नमस्कार, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आजपासून दिवाळीच्या फराळाला सुरुवात झालेली आहे आणि आज मी बनवतेय पहिले म्हणजे रव्याचे लाडू.
आणि त्याच्यासाठी लाडू रवा मी इथे 1 किलोच्या प्रमाणामध्ये घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी वाटीने पण मोजून घेतेय. वाटीच्या प्रमाणामध्ये 6 वाटी हा रवा झालेला आहे. हा एकदम बारीक रवा आहे, लाडू रवा म्हणतात ह्याला किंवा चिरोटी रवा पण म्हणतात, एकदम बारीक असतो. रवा वेचून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे कढईमध्ये मी 1 वाटी भरून तूप घातलेलं आहे. हे वितळलेलंच तूप घ्यायचं म्हणजे वाटीच्या प्रमाणामध्ये आपल्याला बरोबर असं मोजता येईल. आणि हे तूप ना एकदम कडकडीत असं करून घ्यायचं आहे. थोडासा इथे रवा टाकून बघितलाय तर छानपैकी गरम झालेला आहे तूप आपलं. त्याच्यानंतर इथे सगळा रवा एकदम आतमध्ये घालून घ्यायचा तुपामध्ये. गरम गरम तुपामध्ये आपण रवा टाकला ना की पटकन असा भाजला जातो तो आणि खमंगसुद्धा होतो. इथे मी सगळा व्यवस्थित असा परतून घेते, एकजीव करून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि आपल्याला बारीक गॅसवरच हा रवा भाजायचा आहे, मोठा गॅस अजिबात करायचा नाही. त्याचप्रमाणे आपण जी कढई वापरणार ना ती पण थोडी जाडबुडाचीच कढई वापरायची. हा चिरोटी रवा आहे ना, हा जर सापडला नाही तर आपला जो मीडियम रवा असतो ना तो मिक्सरला बारीक करून त्याचेसुद्धा आपण अशाच पद्धतीने लाडू करू शकतो. तोपर्यंत रवा भाजतोय ना तोपर्यंत इथे मी साखर लावून घेते. तर इथे 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. मी वेलची पावडर वेगळी बनवून घेतलेली आहे. जर वेलची पावडर नसेल तर ह्याच्यातच ह्या साखरेमध्येच थोडी वेलची घालायची आणि ती पण वाटून घ्यायची. सगळी पिठी साखर चाळून घ्यायची आणि आतमध्ये साखरेचे जे कण असतात ते पुन्हा लावून एकदम बारीक करून व्यवस्थित अशी चाळूनच घ्यायची आहे पिठी साखर आपल्याला लाडवासाठी. आणि लाडू बनवताना काय करायचं, ताजीच साखर लावायची, मग छान होतात लाडू आणि आपल्याला प्रमाण पण व्यवस्थित मोजता येतं. तर मी इथे 1.5 वाटी साखर मिक्सरला लावलेली, तर इथे मी मोजून दाखवते, ही ती 2 वाटी ही पिठी साखर झालेली आहे. म्हणजे 6 वाटी रव्यासाठी इथे मी 2 वाटी पिठी साखर वापरलेली आहे. हे जे प्रमाण आहे ना एकदम बरोबर प्रमाण आहे, ह्याच्यामध्ये व्यवस्थित असे गोड होतात लाडू. पण जर तुम्हाला जास्त गोड आवडत असतील तर तुम्ही आतमध्ये थोडी जास्त साखर वापरली तरी चालू शकतं. आता मी आतमध्ये काजू घालतीये. 1 वाटी भरून काजू घेतलेले आहेत आणि हे काजू आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये. ही जी काजूची पावडर आहे ना ही आतमध्ये घातल्यामुळे लाडू वळायला एकदम सोपे पडतात. त्याचप्रमाणे लाडू जे आहेत ते चवीला पण खूप अप्रतिम असे होतात. रवा इथे बऱ्यापैकी भाजत आलेला आहे आणि मी काजूची पावडर घातलेली आहे. काजूची पावडर घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यावर आपल्याला अर्धी वाटी तूप घालायचं आहे.
एक वाटी तूप पहिल्यांदा आपण घातलेलं आहे आणि आता मी अर्धी वाटी घालते. टोटल 1.5 वाटी तूप झालेलं आहे आतापर्यंत. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुपामध्ये 5 ते 10 मिनटं हा रवा पुन्हा एकदा भाजून घ्यायचा. खमंग असा वास सुटला पाहिजे रव्याचा की समजायचा आपला रवा पूर्णपणे भाजलेला आहे. रव्याचा छान खमंग असा वास सुटलेला आहे आणि व्यवस्थित असा माझा रवा इथे भाजून झालेला आहे. आता आतमध्ये 1 चमचा भरून वेलची पावडर घालून घेते आणि त्याच्यावर पिठी साखर पण घालून घेते. पिठी साखर आतमध्ये घालून झाल्यानंतर काय करायचं, गॅस पूर्णपणे बंद करून घ्यायचा. हा पूर्ण रवा आपण बारीक गॅसवरच भाजलेला आहे. पिठी साखर घातल्यानंतर इथे गॅस बंद केलेला आहे मी आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची पिठी साखर आतमध्ये. आता मी इथे अर्धी वाटी तूप घालून घेते. आपण 2 वाट्या तूप घेतलेलं, त्याच्यातलं 1.5 वाटी ऑलरेडी वापरलेलं आहे आणि आता अर्धी वाटी तूप राहिलेलं ते पण मी इथे घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. आणि अशा पद्धतीने मी हे एकजीव करून घेतलेलं आहे आणि सगळं एकत्र करून बाजूला हे ठेवून देणार आहे. थोडंसं थंड करून घ्यायचं आहे अर्धा तास. इथे अर्धा तास झालेला आहे आणि बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आपलं मिश्रण हे. आपण हे असेच पण लाडू वळू शकतो, पण थोडे कष्ट पडतात लाडू वळायला. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला जरा हे फिरवून घ्यायचं आहे.
खूप वेळ मिक्सर लावायचा नाही आहे, फक्त 1 ते 2 वेळा आपल्याला हे फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने हे बघा छान असं मिश्रण एकजीव हे असं होतं.
जास्त जर मिक्सरला हे जास्त वेळ फिरवलं ना तर हे मिश्रण एकदम असं पातळ होऊन जाईल आणि लाडू वळायला जमणार नाहीत. अशा पद्धतीने हे बघा मस्तपैकी आपले लाडू बनवून तयार झालेले आहेत रव्याचे. हे लाडू चांगले 1.5 ते 2 महिने टिकतात, काहीही होत नाही आणि वळायला तर एकदम सोपे, पटापट असे वळून तयार होतात. आणि थोडंसं गरम असतानाच आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे सगळं मिश्रण. इथे मी रव्याच्या लाडवाच्या वर भोपळ्याच्या बिया लावलेल्या आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतील ते तुम्ही लावू शकता. थोडेसे हे रोस्ट करून घेतलेले आहेत हे बिया आणि पटकन असे चिकटतात, अजिबात फुटत वगैरे नाही लाडू. 1 किलो रव्यापासून 50 लाडू बनवून तयार होतात. तर इथे माझे सगळे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.